ही गोष्ट ना कालची आहे. काल रात्री ना माझ्या मिस्टरांची पाठ एवढी दुखत होती ना, तर खूप काय विचारायलाच नको. तसं ना त्यांना स्लीप डिस्कचा त्रास आहेच. दोन तीन दिवसापासून बऱ्यापैकी पाठ दुखत होती, पण काल खूपच जास्त दुखत होती. मग काल रात्री त्यांनी मला सांगितलं की पाठीला तेल लावून दे. तसं तर ना डॉक्टरनी या सगळ्या गोष्टी म्हणजे तेल लावून हलक्या हातांनी मॉलिश करू शकतो आपण, पण बघा पाठ दुखत असल्यावर बऱ्याचदा आपण पाठीवर वगैरे उभं राहतो ना, किंवा मुलांना वगैरे उभं राहा करायला सांगायचं, किंवा कधी कधी आधी तर मी पण त्यांच्या पाठीवर उभी राहायची. हे सगळं आमचं करून झाले. पण जेव्हा डॉक्टरांकडे गेलो आणि एक्सरे वगैरे के केले त्यावेळेस कळालं की स्लीप डिस्कचा त्रास आहे आणि या सगळ्या गोष्टी तर अजिबातच करायच्या नाही आहेत. मग तेव्हापासून हे सगळे प्रकार आमच्या घरातले बंद झाले. पण झालं काय माहिती आहे का, आणि त्यांचं शोल्डर पण आता पेन होतं आहे थोडं थोडं, तर मग शोल्डरला पण तेल लावून हवं होतं. मग त्या दोन्ही गोष्टी मी केल्या. पण त्या केल्या ना त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की तू आज अजिबातच चिडचिड नाही केलीस किंवा की कंटाळा आला बस आता नको किंवा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या नाही. आणि त्याच्यानंतर मला पण रिअलाईज झालं, हो मी आज दिवसभर स्वतःला फ्रेश फील करते किंवा आत्ताही मला रात्रीच्या वेळेस हे काम सांगितलं तर मला कंटाळा नाही आला. आणि अजून एवढं सगळं झाल्यानंतर मला अजून एक दोन तास जागायचं होतं, का तर द्वितीची एक्झाम आहे. ह्या सगळ्या गोष्टी दहा वाजता झाल्या आणि माझं ठरलं होतं द्वितीची एक्झाम आहे, तिचा अभ्यास झाला नव्हता आणि पुढचे एक दीड तास मला तिला घेऊन बसायचं होतं. तरी माझी चिडचिड होत नव्हती, कंटाळा आला नव्हता. मी खूप विचार केला, खूप नाही, मला पटकन लक्षात आलं. मिस्टरांनी विचारलं काय मग आज दिवसभर काय केलं, की आज तू एवढी फ्रेश कशी आहे. मग मला रिअलाईज झालं की मी आज दिवसभर काय केलं. आणि मी जे रि मी जे रिअलाईज केलं ना, मला असं वाटलं की हे तुमच्याबरोबर पण शेअर करणं गरजेचं आहे की आपण काय चुका करतो ज्या आपण केल्या नाही पाहिजेत. बघा मिस्टर ऑफिसला गेले होते, द्विती स्कूलला गेली होती. त्याच्यानंतर ना माझ्याकडे एवढा वेळ होता ना, म्हणजे माझ्याकडे तीन ऑप्शन होते. मी तीन गोष्टी करू शकले असते. एक तर मोबाईल बघत बसणं, दुसरं म्हणजे झोपणं, कारण हर्ष ऑलरेडी झोपलेला असतो. आणि ना द्विती सकाळी सात वीसला, म्हणजे मी सात वीसला घरी येते तिला परत सोडून, त्याच्यामुळे ना एवढा अजून थोडा अर्धा एक तास तर मी आरामात झोपू शकते, कारण माझी टिफिनची वगैरे बऱ्यापैकी कामं झालेली असतात, म्हणजे खूपच कामं राहिलेली आहेत असं पण काही सिच्युएशन नसते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी माझी घरातली राहिलेली कामं करून घेणे. तर यातली ना मी तिसरी गोष्ट चूज केली, ती म्हणजे माझ्या घरातली राहिलेली कामं करून घेणे, जे मी रोजच सकाळी करत असते. पण कधीतरी ना मी पण मोबाईल घेऊन बसते आणि मोबाईल ना पाच दहा मिनटासाठी आपल्याला वाटतं चला थोडंसं खूप, म्हणजे सकाळच्या वेळेस ना खूप धावपळ होते सकाळपासून उठल्यापासून द्विती जाईपर्यंत, कारण मी सकाळी पाच सव्वा पाचला उठते. मग तेव्हापासून ना सव्वा सातपर्यंत, म्हणजे असं नाही आहे की चला पाच मिनटं बसा वगैरे, कंटिन्युअसली उभी राहून काही ना काही कामं सुरू असतात. मग द्वितीला सोडून आली ना घरामध्ये एवढी शांतता असते ना, आणि त्यावेळेस खरंच असं वाटतं की थोडं थोडा वेळ बसावं. बसते मी नो डाऊट, पण ना आज मी तेच केलं की आज मी आल्यानंतर बसले नाही. मी पटपट घरातली एकामागे एक जी दिसतील ना ती कामं करायला घेतली. मला किचन ओटा आवरायचा होता, मी किचन ओटा आवरायला सुरुवात केली आणि जसं जसं किचन ओटा आवरत गेली ना तसं तसं ना मला खूप छान वाटत गेलं आणि मला असं रिअलाईज होत गेलं की नाही नाही आता हे पण काम राहिले, हे पण करून घेऊया, चला हे बाकी आहे, हे इथे दिसतंय, हे पण उचलून घेऊया. आणि असं करता करता ना माझी काही मिनिटांमध्ये पूर्ण किचन ओटा वगैरे मस्त आवरून झाला. आता हे बघा, जर मी मोबाईल घेऊन घेत बसले असते ना, मी शंभर टक्के सांगते, मी पाच मिनिटासाठी रिफ्रेश करण्यासाठी स्वतःला म्हणून मोबाईल घेऊन बसले असते आणि मी पुढचा एक दीड तास कसा माझा मोबाईल बघण्यामध्ये गेला असताना हे माझं मलाही कळालं नव्हतं. दुसरी गोष्ट ही पण आहे की आज मला परत सव्वा नऊला द्वितीला घ्यायला जायचं होतं, कारण तिचं लवकर स्कूल होतं. Maybe back of the mind माझ्या हे पण चालू होतं की मला तेवढ्या वेळामध्ये माझं घर नीट करायचं आहे, क्लीन करायचं आहे. मी ना स्वतःसाठी पाणी तापवत ठेवलं आणि म्हटलं पाणी गरम होते तोपर्यंत आपण एक्स्ट्राची जी काही घरामधली कामं आहेत ना, म्हणजे हॉलमध्ये बघा सकाळच्या वेळेस ना तुम्ही रात्री किती आवरून झोपा किंवा थोडीफार कामं राहिलेलीच असतात, इकडे तिकडे मुलांचे बुक्स, पेपर्स वगैरे कपडे हे सकाळचे येऊन पडतात. मग ते सगळं आवरण्याचं काम चालू होतं. म्हटलं चला पाणी तापताना तोपर्यंत बसायला नको, आपण ते काम करून घेऊया. आत्ता परत अशी सिच्युएशन होती की पाणी गरम होईपर्यंत ही कामं मला माहिती आहे दिवसातल्या पाच मिनिटात मी कधीही करू शकते आणि फक्त पाच दहा मिनिटांची कामं होती, म्हणजे मला त्याच्यासाठी पूर्ण दिवस द्यायचा नव्हता. म्हणजे मी आत्ताही एवढ्या वेळामध्ये मोबाईल घेऊन बसले बसू शकले असते, तर मी तेच नाही केलं. मी मोबाईल घेऊन नाही बसले, उलट मी ही सगळी कामं आवरून घेतली. आणि मी खरंच सांगते, ही खूप छोटीशी गोष्ट ऐका ऐकताना तुम्हाला असं वाटेल की हा ठीक आहे, आम्हाला समजलं तुला काय बोलायचं आहे, पण खरंच तुम्ही ही गोष्ट अप्लाय करून बघा की फक्त मोबाईलला थोडंसं लांब ठेवा, तुम्हाला जाणवेल की तुमच्यामध्ये किती काय काय फरक पडतोय. अजून ना मला एवढंच सांगायचं नाही आहे, तुम्ही जर एवढा व्हिडिओ बघितला असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे ना अजून काही छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. आणि हा टॉप मी तुम्हाला दाखवते कारण ना हा मी शिवलेला आहे. मी असाच शिवला होता, पण मी नंतर माझ्या बहिणीला दिला तो आणि मग तिला खूप आवडला, तर तिने यूज वगैरे केला आणि ना ती आता माझ्याकडे आली होती त्यावेळेस ती परत हा टॉप घेऊन आली आणि तिचं म्हणणं होतं की सेम असाच परत अजून मला दोन टॉप शिवून हवेत. मला ना द्वितीला स्कूलला घ्यायला जायचं होतं, म्हटलं हा टॉप ना मला वरतीच दिसला, म्हटलं चला. तसं तर मला डाऊट होता हा टॉप मला येईल की नाही, कारण थोडीशी ती माझ्यापेक्षा तब्येतीने लहान आहे, पण तरीही मी जर जेव्हा घातला ना तर मला खूप छान फिटिंगमध्ये बसला आणि माझ्या मनात विचार आला चला मी हे पण करू शकते की टॉप वगैरे छान शिवू शकते. तुम्हाला व्हिडिओमध्ये टॉप कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि मी द्वितीला वगैरे घेऊन आले होते आणि द्वितीला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर ना तिला क्वेश्चन पेपर मिळाला होता. आणि मला असं वाटतं आपल्यापैकी म्हणजे मी तर हे करायची, मे बी तुम्ही पण लहानपणी हे केलं असेल, क्वेश्चन पेपर घरी घेऊन आलं की मग त्याच्यावर रिसर्च करत बसायचं की आपण बरोबर लिहिले का, याचं हेच लिहिले का, मग आपल्याला किती मार्क्स मिळू शकतात, अंदाजे मार्क्स वगैरे काढून ठेवायचे. म्हणजे आम्ही तरी असं करायचं. मला असं वाटतं की तुमच्यापैकी खूप लोकं आपण म्हणजे असं करतच असो. त्याच्यानंतर ना हर्ष उठला होता आणि त्याला त्याला ब्रश करायला दिला होता. आता झालं असं होतं की सकाळी ना मी एक्स्ट्रा चपाती करून ठेवली होती की चहा चपातीच्या दृष्टीने, कारण द्विती पण आवडीने चहा चपाती खाते, हर्ष पण खातो. रोज नाही खात पण पंधरा दिवसातून एकदा किंवा आठ दिवसातून एकदा वगैरे असं मी चहा चपातीचा नाश्ता देते त्यांना आणि ते पण आवडीने खातात. पण आज द्वितीला चहा चपाती खायचीच नव्हती, तिला पोहेच खायचे होते आणि हर्षचं असं होतं की त्याला पोहे खायचेच नव्हते. म्हटलं ठीक आहे चला, दोघांसाठी दोन वेगवेगळ्या गोष्टी करायच्या होत्या, पण त्यातही मला आज कंटाळा आला नव्हता. मी म्हटलं ठीक आहे, पोहे बनवणं काही खूप कठीण नाही आहे किंवा खूप मोठी गोष्ट नाही आहे. मग मी त्याच्यासाठी तिच्यासाठी पोहे बनवायला घेतले आणि त्याच्यासाठी ना मला चहा पण ठेवायचा होता. सगळ्यांच्याच घरी नाही, पण बऱ्याचदा बघा काही लेडीजच्या बाबतीत असं घडत असेल की ना त्यांना आपल्या घरातली कामं बॅलन्स ठेवतात, म्हणजे राहतात. कारण सकाळचं एकदा मोबाईल हातात घेतला ना की बराच वेळ ती काम मोबाईल बघत बघत किती वेळ जातो ना. म्हणजे आपल्या फेवरेट यूट्यूबर असतात, फेवरेट इन्फ्लुएन्सर्स असतात, आपण त्यांना बघत बसतो, त्यांना ऐकत बसतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं नाही ही किती छान प्रकारे हे काम करते ना, किंवा ही किती छान प्रकारे ह्या गोष्टी हँडल करते, मी पण हिच्यासारखंच करणार, मी पण असंच करणार. आणि आपल्याला असं वाटतं नाही माझी लाईफ पण तिच्यासारखीच झाली पाहिजे. पण मी तुम्हाला सांगू, प्रत्येक माणूस वेगळे, त्यांचं घर वेगळं, त्यांची घरातली माणसं वेगळी, त्यांच्या सोयी सुविधा किंवा त्यांच्या गरजा वेगळ्या, त्याप्रमाणे ते वागतात आणि त्यांना जेवढं दाखवायचं आहे ना आपल्याला तेवढंच ते आपल्याला दाखवतात. म्हणजे आपण बघा पिक्चर असतो, पिक्चर शूट करताना किंवा त्याच्या पडद्यामागे किती लोकं असतात, पण ते आपल्याला दिसतात का? नाही. आपल्याला टी व्हीवर फक्त हिरो हिरोईन आणि त्या डायरेक्टरला जेवढी स्टोरी दाखवायची तेवढीच दिसते, पण त्याच्या मागचा पसारा, गोंधळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, आपण त्या बघतही नाही. सेम तसंच इथेच इन्फ्लुएन्सच्या बाबतीत किंवा यूट्यूबर्सच्या बाबतीत पण ही सेम हीच गोष्ट आहे. ती लोकं पण आपल्याला तेवढंच दाखवतात, छान छान वगैरे, किती मस्त आहे वगैरे, आणि आपण त्याच्यामध्ये इन्फ्लुएन्स होऊन त्याच्या आहारी कळत न कळत, आपण इंटेन्शली नाही करत, कळत न कळत आपण त्याच्या एवढ्या आहारी जातो आणि त्या गोष्टींचा विचार करायला लागतो. आता मी सांगू का, त्यांची लाईफ वेगळी असते आणि प्रत त्यांची काय प्रत्येकाची लाईफ वेगवेगळी असते. आपण दुसऱ्यासारखं करायला गेलो ना तर आपल्याकडे प्रॉब्लेम क्रिएट होणार, कारण प्रत्येकाच्या सगळ्या मी आधी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येकाच्या गरजा वगैरे, सोयीसुविधा किंवा माणसं वगैरे वेगवेगळी असतात. पण आपण तो विचार ना मला असं वाटतं कुठेतरी आता ह्या यूट्यूब किंवा सोशल मीडियाच्यामुळे ना मागे पडत झाल्या. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की जो आपला इन्फ्लुएन्सर आहे, जो आपला यूट्यूबर आहे ना, आपण पण त्याच्यासारखंच व्हावं, पण असं नाही होत. आपण ना त्यांना बघायचं सोडून ना आपल्या घरातली कामं, आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय जमतं या गोष्टींकडे लक्ष दिलं ना तर आपलं लाईफ त्याच्यापेक्षा पण खूप छान होऊ शकतं किंवा खूप चांगलं घडू शकतं. याचाच अनुभव ना आज मला दिवसभर आला. मी आज दिवसभर ना अजिबात मोबाईल बघितला नाही, तसंही मला आज वेळही नव्हता थोडाही. एकामागे एक माझे कंटिन्युअसली कामं सुरू होती. सकाळी मस्तपैकी दोघांसाठी त्यांच्या आवडीचा नाश्ता करून दिला. म्हणजे हर्षला चहा चपाती खायची होती, त्याच्यासाठी चहा चपाती बनवली. द्वितीला पोहे खायचे होते, तिच्यासाठी पोहे बनवले. दोन कामं मला करावी लागली वेगवेगळी. एकाच कामामध्ये मी त्यांना जोर जबरदस्ती केली असती ना तर बिचाऱ्यांनी ऐकलं पण असतं, पण मी दोन त्यांच्या आवडीचा नाश्ता करून दिला, त्यांनी खूप हॅपीली तो खाल्ला. त्याच्यामुळे ना मला पण कुठेतरी कळत नकळत समाधान मिळालं.
सकाळी ना नाश्ता वगैरे करून झाला आणि त्याच्यानंतर ना मी हर्षला स्कूलला वगैरे सोडून आले. हर्षला स्कूलला सोडून येताना ना घरामध्ये ना बऱ्यापैकी भाज्या संपलेल्या होत्या, तर भाज्या वगैरे मी येताना भरपूर भाज्या वगैरे घेऊन आले. त्या सगळ्या तर मला नीट करून ठेवायच्याच होत्या, पण त्याच्या आधी म्हटलं जेवण वगैरे करून घेऊया. द्वितीला जेवण करायला दिलं, मी पण जेवण करून घेतलं. जेवण वगैरे करून झाल्यानंतर ना माझं ऑलरेडी ठरलं होतं की मला नेक्स्ट काम काय करायचं आहे, तर मला आहे ना भाज्या वगैरे निवडून ठेवायच्या होत्या. आता मी घरामध्ये ना खूप साधी रोजचीच कामं केली आहेत, पण ती ना मी कंटिन्युअसली केली, म्हणजे मी ना मध्ये मोबाईल वगैरे नाही घेऊन बसले. तर मी तुम्हाला खरंच सांगते, कुणाला ट्रस्ट नाही बसणार, या छोट्या गोष्टीचा खूप मोठा इम्पॅक्ट पडला माझ्या आजच्या पूर्ण दिवसभराच्या लाईफवर आणि माझ्या ओव्हरऑल मेंटल फिजिकल हेल्थवर, मेंटल हेल्थवर. मी तुम्हाला सांगते, काहींना बघण्यासाठी खूप छोटीशी गोष्ट वाटेल की हा ठीक आहे, आम्हाला कळालं की मोबाईल नाही बघायचं, पण तुम्ही खरंच हे ना अप्लाय करून बघा की खरंच मोबाईल न बघताना तुम्ही विचार करा, जेव्हा मोबाईल नव्हता किंवा त्यावेळेस तुम्ही किती कामं करत असाल. आणि सगळ्याच बायकांचं नाही म्हणत, खूप थोड्या बायकांचं पण नक्कीच हे होत असणार की मोबाईल बघितल्यामुळे त्यांच्या घरातली कितीतरी कामं पेंडिंग राहत असणार किंवा त्यांचा स्वभाव थोडाफार चिडचिडा, कळत न कळत थोडाफार चिडचिडा झाला असणार. कारण आपण कुठेतरी ना ह्या इन्फ्लुएन्सला रिलेट करायला जातो. आपण त्यांच्या बऱ्याचशा बायकांच्या सवयी, बऱ्याचशा इन्फ्लुएन्सरच्या गोष्टी आपल्यासारख्याच असतात, पण त्याच्यामध्ये पण भरपूर चेंजेस असतात. ती लोकं कंटिन्युअसली काम करत राहतात आणि आपण त्यांना फक्त बघत असतो, त्याच्यामुळे त्यांची ग्रोथ होत राहते आणि आपल्याला असं वाटतं की मी पण तिच्यासारखं करेल आणि माझी पण ग्रोथ होईल, पण तसं ॲक्च्युली नसतं. त्यांना बघता बघता, त्यांना ऐकता ऐकता तुम्हाला जी गोष्ट आवडते, तुम्हाला जी गोष्ट येते किंवा तुम्हाला असं वाटतं ना की तुम्ही जी गोष्ट आधी चांगलं करायचं त्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करा. काही काहींना घरातली कामं खूप छान जमतात, खूप छान प्रकारे करतात, पण फक्त मोबाईल बघण्याच्या सवयीमुळे ती घरातली कामं पेंडिंग राहतात किंवा घर नीटनेटकं राहत नाही आणि कुठेतरी नंतर स्वतःचीच स्वतःवर चिडचिड व्हायला लागते, अरे मी हे का करते, माझं का नाही होते, तिचं होतं तर माझं का नाही होते. आणि
आज दिवसभर ना माझं तेच झालं, म्हणजे मला एवढी कामं होती की मला मोबाईल घ्यायलाच वेळ मिळाला नाही आणि नकळतपणे माझ्याकडून ही गोष्ट घडली गेली की मला बघायलाच वेळ मिळाला नाही की कुणाच्या लाईफमध्ये काय चालू आहे, कोण काय करतं आहे आणि कसं करतं आहे. मी फक्त माझी माझी माझ्या वेने माझी कामं चांगली करत गेली आणि मी खरंच सांगते, माझा दिवस एवढा छान गेला ना, खूप मला फ्रेश वाटत होतं, मला अजिबात डिमोटिवेट वगैरे व्हायला होत नव्हतं. तसं तर हा विषय खूप मोठा आहे, अजून खूप काही याच्यावर बोलण्यासारखं, पण मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. होपचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. आणि हो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.